प्रसिद्ध उर्दू कवी आणि लेखक आसिफ इक्बाल यांना पुण्यश्लोक अहिल्यादेव अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून पी एच डी पदवी प्रदान सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे संशोधक प्रसिद्ध कवी आणि सोलापूर सोशल असोसिएशनचे उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आसिफ इक्बाल अब्दुल सत्तार शेख यांना पी एच डी पदवी प्रदान करण्यात आली संशोधन मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गावसाहेब अहमद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बालसाहित्याचा प्रचार आणि प्रचारात गुलबुटे मासिकाच्या योगदानाचा अभ्यास या विषयावर आपला शोध निबंध पूर्ण केला सोलापूर विद्यापीठात मानव विद्या विभागाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत कोरे यांच्या अध्यक्षतेखाली पी एच डी व्हावा आयोजित करण्यात आली होती डॉक्टर सरदार पाशा हे बाह्य परीक्षक म्हणून उपस्थित होते मार्गदर्शक डॉक्टर गौस अहमद शेख यांनी प्रास्ताविक पाहताना या संशोधन प्रकल्पाचे महत्त्व नमूद करताना उर्दूतील बालसाहित्यावरील संशोधनाची गरज व्यक्त केली संशोधन अभ्यासक आसिफ इक्बाल यांनी त्यांच्या संशोधन विषयासंदर्भात सविस्तर मांडणी केली आणि सर्व पाहुण्यांना आणि तज्ज्ञांना प्रश्नांना तर्क शुद्ध उत्तरे दिली परीक्षक डॉक्टर सरदार पाशा यांनी आपले निरीक्षण नोंदवताना सांगितले की आसिफ इक्बाल यांचा शोधनिबंध अकादमिक आणि सांस्कृतिक मूल्य आहे हे शोधनिबंध पुस्तक रूपात प्रकाशित झाला पाहिजे अध्यक्ष डॉक्टर वसंत कोर यांनी डॉक्टर आणि फिलॉसॉफी पदवी जाहीर करताना संशोधन विषयाचे कौतुक केले अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या यावेळी असे इक्बाल यांनी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवार डॉक्टर दायमा व इतर सहकाऱ्यांचे आभार मानले इतिहास अभ्यासक सरफ्राज अहमद प्राध्यापिका आयुषा पठाण मुश्ताक गदवाल शेख मोईज इरफान पटेल अकीद शेख निखत शेख तस्कीन कलबुर्गी रिहाना शेख कुत्सिया मनियार शबाना काझी रिजवाना प्यारे मुंडेवाडी जुबेर शेख सी ए मौलाना शेख डॉक्टर इकबाल घोटेधर प्रोफेसर तस्लीम वड्डो एजाज मंजूर आलम अल्ताफ कुडले सय्यद शाह वाईज अली हसन अब्दुल्ला शेख अब्दुल रहमान शेख सफा शेख आदी उपस्थित होते या याच्याबद्दल सोशल महाद्याल संशोधन दर केंद्रातर्फे सत्कार करून प्राध्यापक प्राचार्य डक्टर ई ज तांबोली डक्टर जैनुद्दीन मुल्ला डाक्टर आसमा खान जैनुद्दीन पटेल यांनी शुभेच्छा दिल्या।